सिंधुदुर्गात Vengurla येथे 2.30 गुंठे एन.ए प्लॉट. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आहे तुमच्यासाठी Sindhudurg जिल्ह्यातील Vengurla तालुक्यामध्ये आणि Vengurla शहरापासून जवळ आणि समुद्रकिनाऱ्यापासून जवळ 2.30 गुंठ्याचे एन.ए प्लॉट विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, तुमच्यापैकी जर कोणी Vengurla तालुक्यामध्ये म्हणजेच आपल्या पर्यटन तालुक्यामध्ये जर बंगलो बांधण्यासाठी एन.ए प्लॉट जर बघत असेल तर आज आमचा व्हिडिओ नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, आपल्या प्लॉटची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या या चॅनलला नवीन असाल तर आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण Koknaतील अशा प्रकारच्या नवीन नवीन प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या प्लॉटची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटचे जे ठिकाण आहे ते गाव Vengurla, तालुका Vengurla, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे Vengurla बाजारपेठेस मोजून फक्त 2.5 किलोमीटरच्या अंतरावरती आणि Vengurla समुद्रकिनाऱ्यापासून मोजून फक्त 4.5 किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि रस्त्याला लागून आपले हे 2.30 गुंठ्याचे एकूण 2 एन.ए प्लॉट आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहेत. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण आपल्या प्लॉटिंगचा लेआउट देखील पाहू शकता. मित्रांनो, या ठिकाणी एकूण आपले हे एकूण 3 प्लॉट होते आणि त्यापैकी मुख्य रस्त्याला लागून जो एक प्लॉट आहे तो सोल्ड आउट झालेला आहे आणि त्याला लागून असले 2 प्लॉट आपल्याला या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. मित्रांनो, स्वतंत्रपणे या प्लॉटसाठी आपल्याला या ठिकाणी रस्ता उपलब्ध आहे आणि ग्रामपंचायत लागलेला हा रस्ता आहे, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी दोन्ही एन.ए प्लॉट या ठिकाणी उपलब्ध होत आहेत. मित्रांनो, एकूण clear title, single owner, separate सातबारा नकाशलेले आपले आजचेही प्लॉट आहेत. एकूण 2.30 गुंठ्याचे एकूण हे दोन्ही प्लॉट आहेत. व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण पाहू शकता की आपले दोन्ही प्लॉट पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आहे आणि रस्त्याजवळ आहेत. मित्रांनो, आपल्या या ठिकाणी पाण्याचीच म्हणाल तर पाण्यासाठी आपण ग्रामपंचायतचे पाणी कनेक्शन देखील घेऊ शकता आणि आपल्याला हवे असल्यास आपण या ठिकाणी विहीर किंवा बोरवेल देखील करू शकता. आणि लाईट कनेक्शन म्हणाल तर लाईट कनेक्शनसाठी आपल्याला लाईट पोल देखील आपल्या प्लॉटला लागून आहे, त्या ठिकाणी आपण लाईट कनेक्शन देखील या ठिकाणी सहजपणे घेऊ शकता. एकूणच मित्रांनो पाहता तुम्हाला जर Vengurla शहराच्या जवळ बंगलो किंवा जो कोकणी घर बांधायचे असल्यास अतिशय उत्तम असे आपले आजचे हे प्लॉट आहेत. मित्रांनो, आपल्या प्लॉटपासून जवळपास सोयीसुविधा म्हणाल तर Vengurla बाजारपेठ आपल्याला फक्त 2.5 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर Vengurla समुद्रकिनारे हे देखील आपल्याला फक्त 4.5 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होत आहेत. त्याचबरोबर जवळचे railway station Kudal railway station 20 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे आणि त्याचबरोबर मुंबई गोवा हायवे हा देखील आपल्याला फक्त 18 किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी उपलब्ध होत आहे. मित्रांनो, प्लॉटची सर्व माहिती जाणून घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊया आपल्या प्लॉटची किंमत.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की एकूण 2.30 गुंठ्याचे एकूण 2 एन.ए प्लॉट आपल्या या ठिकाणी उपलब्ध आहेत. आपण हवे असल्यास एकत्रितपणे देखील हे प्लॉट घेऊ शकता किंवा स्वतंत्रपणे देखील हे प्लॉट घेऊ शकता. मित्रांनो, आपल्या प्लॉटच्या मालकांना जी किंमत अपेक्षित आहे ती 8 लाख रुपये प्रति गुंठा किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जे प्लॉट आवडले असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट लावू शकता, प्लॉट पाहू शकता आणि किमतीसंदर्भात आपल्या जागा मालकांशी देखील चर्चा करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर या प्लॉटची साईट व्हिजिट जर करायची असल्यास किंवा या प्लॉट संदर्भात अधिक माहिती हवी असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सॲप क्रमांकावर संपर्क साधा, तुम्हाला सविस्तर मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला आज हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्लॉटबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण Koknatil अशा प्रकारचे नवीन नवीन प्लॉट्स आम्ही तुमच्यासाठी यापुढे देखील घेऊन येणार आहोत. आणि सोबत मित्रांनो, अशा प्लॉटची सर्व अपडेट मिळण्यासाठी आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा आणि टेलिग्राम चॅनलची लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.